कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या शेती व्यवसाय विद्या मंदिर मतदान केंद्राच्या आवारात 100 मीटर अंतराच्या आत थांबण्याच्या कारणावरून काही काळ गोंधळ उडाला. सरपंचांसह काहींना डीवायएसपी डॉ.प्रशांत अमृतकर यांनी पकडून गाडीत बसवलं. यावरून डॉक्टर अमृतकर आणि आमदार हसन मुश्रीफ यांच्यात वादावादी झाली.
कसबा सांगाव इथल्या शेती व्यवसाय विद्यामंदिर मतदान केंद्राच्या ठिकाणी सरपंच रणजित कांबळे यांच्यासह अमोल माळी, अजित छेटे, मंजुनाथ वराळे, प्रकाश शिनगारे आणि इतर काही लोक केंद्रापासून 100 मीटरच्या आत थांबले होते. डीवायएसपी डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी सरपंच कांबळेंसह काही लोकांना पकडून पोलिसांच्या गाडीत बसवलं. आमदार हसन मुश्रीफ यांना याची माहिती मिळताच ते मतदान केंद्राच्या ठिकाणी आले. यावेळी डॉक्टर अमृतकर आणि आमदार हसन मुश्रीफ यांच्यात वादावादी झाली. पोलीस भाजपाच्या इशाऱ्यावर काम करतायत असा गंभीर आरोप आमदार हसन मुश्रीफ यांनी केला, तर डीवायएसपी डॉक्टर अमृतकर यांनी संबंधितांवर गुन्हा दाखल करणार असल्याचं सांगितलंय.